Hi, hello everyone, welcome back to my channel. तर आज आम्ही परत ट्रिपला चाललेलो आहे. तर इथं माझी मम्मी, काकी, मम्मीच्या फ्रेंड्स आहेत, मामा आहेत. तर आता आम्ही पेट्रोल घालायला गाडीमध्ये कागलमध्ये थांबलेलो आहे. तर इथे बघा काकी, या काकी आहेत माझ्या, ठीक आहे मम्मी. सगळ्यांना आम्ही आता पिक करत जाणार आहे. बघू आता कोण कुठे येणार आहे, कोण कुठे येणार आहे, ठरलंय, सांगितले तर त्यांना. बघू आता कोण वेळ लागतो तिथे पण थांबावं लागतं की सगळे ऑन टाइम येतात, बघू आता. हे बघा इथं मावशी आलेले आहेत, काका मावशी.
काका मावशी यावं जवळ फोटो घ्यायला.
घेतलंय काकांना पण. चला आता आम्ही कोल्हापूरमध्ये चाललेलो आहे. तावडी हॉटेलवरती मावशीला घेतलं आणि आता परत दुसऱ्या मावशीला घ्यायला आम्ही चाललेलो आहे. तर आता आम्ही चिले महाराजांच्या मंदिरामध्ये आलेलो आहे. हे कासव शेपचं आहे. आता चिले महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही आता marleshwarसाठी निघालो आहोत. किती वेळ लागेल तरी? आंबा घाट लागणार ना आता?
आंबा घाटातून उतरून marleshwarला
तरी किती किलोमीटर आहे?
तरी
धुकं किती आणि मध्ये ऊन दिसतंय, मध्ये सावली दिसते. वाव, व्ह्यू किती छान आहे. आंबा घाटात आहे आम्ही आता आणि इतकं छान वाटत आहे आम्हाला आज पण. म्हणजे इकडं आम्ही आंबा घाटाच्या पुढे marleshwarमध्ये चाललेलो आहे. करवंदाच्या वेल दिसलेले आहेत, तर आम्ही परत करवंद काढायला चाललेलो आहे. बघा सगळे असे करवंद काढायला सगळे पसरले तसे, इकडून हे रोड, इकडं खाली आले आले. हे बघू शकता तुम्ही, म्हणजे करवंद काढण्याची एक्साइटमेंट, खाण्याची खरं म्हणजे. अरे बापरे, इकडं खूप आहे ते, इकडे या. पिशवी आपण घ्यायला पाहिजे होती, कॅरी बॅग एक.
तुझ्याकडे नाही कॅरी बॅग?
बघा आता आम्ही marleshwarमध्ये पोहोचलेलो आहे. पण खूप आहे आणि 10 वाजलेत तर ऊन पण खूप आहे. तर काकी आणि मीच सगळ्यात पुढे आहे, पाठीमागे सगळे दमलेत त्यामुळे हळू येत आहे. झालं आता आम्ही पोचतोच आहे. आम्ही दोघी काकी आणि मी येऊन थांबलेलो आहे, मध्येच आहे आणि अजून ती आलेलीच नाही आहेत. लांबपर्यंत लांब लांबपर्यंत दिसत नाही आहेत. फायनली एवढ्या पायऱ्या चढून आम्ही पोचलेलो आहे मंदिराजवळ. आजूबाजूला असे छोटे छोटे दुकानं पण आहेत खूप सारे. आणि आत इथं म्हणजे अशी गुहा टाईप आहे आणि त्याच्या आत म्हणजे मार्लेश्वरचं तीर्थक्षेत्र.
आमचं दर्शन झालेलं आहे आता, दर्शन पण छान झालं. आणि मम्मी मावशी वगैरे आत्ता आत गेलेत, कारण त्या खूप पाठीमागं होत्या आमच्या. कसं झालं दर्शन? छान झालं, मस्त मिळालं. बघू आता आम्ही त्यांची वाट बघतच थांबलो. बघा तर आता दर्शन झालेलं आहे. कसं झालं दर्शन? पायऱ्या चढून कसं वाटलं? किती पायऱ्या आहेत? पण ते म्हणतात एक कोण 530 आहेत, कोण म्हणते 330.
510 ते 20 पाहिजे.
बघा तर आम्ही एवढ्या पायऱ्या चढून दर्शन घेतलेलं आहे. छान दर्शन पण झालं, गर्दी पण नव्हती एवढी. बापरे, कसा उभारलाय तो पण तोंड काढून बाहेर.
पुढे येतोय का बघूया. पुढे कशाला चाललंय?
ओ बघतोय तो.
पानाच्या आडाला ते पानाच्या आडाला दिसतंय की.
हा दिसतंय ना, हे बघा हे बघा. अरे बापरे, om namah shivay.
फार
किती मोठं आहे.
का
अरे बापरे,
घेतलं का?
घेतलं. मी नाश्ता करायला तर थांबलेला आहे. हात कुणाला धुवायचा आहे? हे पाणी घ्या हात धुवायला. त्याचाच बनवलेला आहे. आता काय बघूया आणि सांगते तुम्हाला कोणी बनवलाय. बघा तर इथं इडली सांबाराचा नाश्ता आहे.
तिकट तिकट घाला तुम्ही.
चटणी, सांबार, इडली.
त्यात तिला घालून तुला घालून यात घाल.
बघा ह्या मावशीने बनवलंय आणि मावशी अजून बघूनच सांगत आहे की सांबार खूप छान आहे, कारण बघूनच खूप छान वाटत आहे.
त्यांच्याकडे आपण इकडे बसून खाणार आहे. चालेल तर मावशी.
आम्ही आता जयगडमध्येच, जयवाडीमध्येच एक अष्टविनायकाचं मंदिर आहे खूप मोठं. हे बघा, म्हणजे बाहेरून व्ह्यू बघा. तर आम्ही आज चाललेलो आहे आता. बाहेरून तर खूप छान वाटत आहे मंदिर, एरिया पण खूप मोठा आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा सगळे आलेले आहेत त्या लेडीज, उन्हानं थकलेल्या, भूक लागले सगळ्यांना. तर आता मंदिरामध्ये जाऊन आल्यानंतर थोडा म्हणजे पहिला इथं आम्ही नमस्कार वगैरे करून मग जेवायला थांबणार आहे. जेवण पण घरीच बनवलेलं आहे की नाही हे आतमध्ये गेल्यावरच कळेल आता. दर्शन मार्ग हे किती तुम्ही बघू शकता, म्हणजे सुंदर हे स्वास्तिक आहे, म्हणजे कटिंग किती छान केलंय स्वास्तिक डिझाईन मध्ये. जे झाडाचं जे छोटी छोटी झाडं आहेत ती कट केली आणि किती सुंदर दिसत आहे. त्याच्यानंतर इथे ओम आहे.
स्वस्तिक, ओम आणि स्वस्तिक असं वाटतं. छान आहे आजूबाजूचा परिसर सुद्धा. संध्याकाळचं किंवा सकाळ सकाळी रात्रीचं किती छान वाटत असेल. नाही हो.
A few moments later.
आम्ही जेवायला एका मस्त आंब्याच्या झाडाखाली थांबलेलो आहे. त्या मस्त झाडाखाली जेवणात एक वेगळाच आनंद असतो, मज्जा येते. म्हणजे असं झाडाखाली मस्त घरचं जेवण स्पेशली खायला. आम्ही आता पोचलेलो आहे गणपतीपुळेमध्ये. रूमसाठी आता आम्ही सर्च करत आहे, बघू आता. म्हणजे एक दोन ठिकाणी कॉल केले होते पण ते येत आहेत आता. Let's see. तर आता आम्ही गणपतीपुळ्यामध्ये आहे. रूम पण मिळाली आम्हाला आणि रूममध्ये आम्ही थोडं फ्रेश झालो, जरा दर्शन पण घेतलं. गर्दी पण इतकी नव्हती त्यामुळे दर्शन पण खूप छान झालं. आणि आता फायनली बीचवरती जाणार आहे. काय काकी कसं वाटतंय?
छान.
दर्शन छान झालं ना?
हो, दर्शन छान झालं.
तर आता आम्ही फायनली बीचवरती पोहोचलेलो आहे. चला कुठे जायचं? सगळीकडे अशी गर्दी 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 आहे. जागा पाहिजे की जरा. फायनली आम्ही बीचवर येऊन थांबलेलो आहे आणि सगळ्या मम्मी, मावशी, काकी त्यांना म्हटलं की तुम्ही जावा पहिला, त्या पहिला एन्जॉय करू देत. आणि मी तर थांबले सगळं त्यांचे चष्मे, त्यांचे वॉलेट्स घेऊन. हे बघा, ह्यात म्हणजे इतकी गर्दी, इतकी गर्दी आहे बीचवरती, खूप जास्त गर्दी आहे बीचवरती. आणि त्यात मला सगळे लागलेत की फोटो काढ, फोटो काढ. पण जरी फोटो काढायला गेलं किंवा व्हिडिओ काढायला गेलं तर होणारच नाही, कारण इतकी गर्दी आहे, सगळे कव्हर होत आहेत, खूप गर्दी आहे. पण बीच वरती बसून, समुद्राच्या घाटावर बसून सनसेट बघण्यात जी मजा आहे ना, आयुष्यभर ती कशामध्ये नाहीये. मला तरी असंच वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. चला स्टार्ट करा, मज्जा करा. सगळ्या ह्या मातोश्री, आई, मावशी, काकी एन्जॉय करत आहेत. एन्जॉय चाललेला आहे यांचा. म्हणून म्हटलं की मी आज बाहेर होते, पण तुम्ही एन्जॉय करा. म्हणजे खूप भारी वाटत आहे समुद्राच्या काठी. आणि वेळ होईल तसं, म्हणजे सनसेट झालेला आहे, वेळ होत चाललाय तसं लाटा मोठ्या होत चाललेल्या आहे. तुला घेऊनच.
हे बघा, इथं आम्ही थांबलेलो आहे वरती. ही मावशी रेडी होऊन आली आहे डिनरसाठी. काय खाणार आहे ग?
नाही, आता जेवायलाच निघाले बाहेर.
काय खाणार आहेस तू? फिश ना. इथं येऊन मग फिश नाही खाल्ला तर मग काय उपयोग?
काय उपयोग?
<laughs>
केला की गेला आधी केला.
ह्या मावशीचं बोलणं चाललंय कॉलवर.
आज बुधवार म्हणून तर आले ना आपण.
हा, आणि आता मम्मी काकी येत आहेत, तर त्यांचीच वाट बघत आहे आम्ही. आम्ही ते मावशी काय खाणार आहे तू?
व्हेज.
व्हेज खाणार, नॉनव्हेज नाही खात.
नाही.
बघा मावशी नॉनव्हेज नाही खात. तर आता आम्ही जेवण्यासाठी थांबलेलो आहे. म्हणजे इथंच आम्हाला सजेस्ट केलं की इथं वरद विनायक हॉटेल म्हणजे घरगुती खानावळच आहे, तर तिथं जेवण खूप म्हणजे खूप छान मिळतं. तर आम्ही इथं आता चौघींनी सुरमई थाळी मागवलेली आहे आणि 3 व्हेज आहेत, त्यांनी व्हेज थाळी मागवलेली आहे. पण बघू आता, आम्हाला खूप सांगितलेलं या खानावळीविषयी, तर जेवण आल्यानंतर आता कळेल की ते कसं आहे. इथं बघा, या तिघांनी स्पेशल व्हेज थाळी मागवलेली आहे. अजून एक थाळी यायची आली. तर आता आमची फिश थाळी आलेली आहे, सुरमई फिश थाळी बघू शकता तुम्ही. काय म्हणताय? मावशीची रिॲक्शन बघायची, किती खुश मावशी. कधीपासून तिला भूक लागली आहे. तर फायनली आता थाळी आलेली आहे. पटापट आता आम्ही जेवण घेतो. भूक लागली खूप समुद्रात दंगा करून करून. म्हणजे मी गेलेलाच नाहीये, पण मावशींनी काकींनी केलेला आहे. तर आता आम्ही आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. 10 वाजले असतील, 10 10:30 वाजलेले आहेत. जेवण पण छान झालं. फायनली आता रूमकडे चाललेलो आहे. समुद्रात मजा करून करून पाय दुखायलात का नाही?
होय, पाय दुखायला लागले, कंटाळा आलाय.
दुखायला आज काय नाही वाटत, उद्या जास्त दुखतंय. चला आता फायनली रूमकडे चाललेलो आहे जेवण खाऊन. फायनली आलो बाबा एकदाच. जवळ पडलं नाही येताना, आता जाताना खूप लांब पडलं ते, तरी येताना काय नाही.
किती वाजले? 10 वाजले.
बघा आम्ही जवळपास 1-1.5 तास बसलो असेल.
होय.
रात्रीचं जेवण खाऊन आम्ही आता जवळपास 1 ते 1.5 तास बीचवरती बसलो होतो तिघीच. तिघींना पण खूप जास्त आवडतं. आता फायनली चाललोय घरी, रूमवरती आता निघालो आहे. आता आम्हाला हवंय पाणी. रात्रीचे किती वाजलेत मावशी?
11 वाजून 3 मिनिटं.
11 वाजून गेलेले आहेत आणि आम्ही आता बीचवरून तिघी बाहेर पडलेलो आहेत. बीचवरती बसलो होतो छान. तर आता मी पाण्यासाठी शोधत आहे, सगळं बंद आहे, बंद झालंय. शकता तुम्ही.
मावशी सांगत आहे ते की या मंदिरात म्हणजे गणपतीपुळ्यामध्ये आधी जे पाणी आहे ते गणपतीच्या मूर्तीला म्हणजे पायाशी स्पर्श करून जायचं, पण आता बरंच काय काय चेंजेस केले, ते सगळं झालंय.
हा.
आणि 11 म्हणजे 11:15 वाजलेत, आम्ही तिघी बीचवरतीच होतो आणि आता बीचवरून चाललेलो आहे रूमवरती. पाणी पण आम्ही बघत आहे, म्हणजे काहीच ओपन नाही आहे, आम्हाला पाणी हवं होतं. एक इथं शॉप ओपन दिसतंय, इथं बघूया. थांब फोटो काढा मावशी, थांब. बघा बघा सगळी गँग. आम्ही रूमकडे झोपायला चाललो होतो तिघी जण. त्यांनी आम्हाला विचारलं कुठे चालले, जसं आम्ही सांगितलं की बीचवर गेलेलो, त्यांना काही माहितीच नव्हतं कारण आम्ही कॉल केला पण त्यांचा कॉल म्हणजे त्यांचा मोबाईल रूममध्ये होता आणि ते खाली सगळे गप्पा मारत बसले होते. दोघी मावशी, काकी, मम्मी हे गप्पा मारत बसले होते. आणि आम्ही सांगितल्यानंतर तर रात्रीचे 11:30 वाजलेत आणि आम्ही परत बीचवरती चाललेलो आहे फिरायला. म्हणजे बघा गाईज, तुमच्यासोबत पण झालंय का असं कधी होतं का? 11:30 वाजता कोण येतं बीचवर? पण आम्ही निघालो.